आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
एकीकडे देवा भाऊ म्हणून जवळपास शंभर शंभर कोटी रुपयाच्या जाहिराती द्यायच्या. कोणती साईन पोस्ट कंपनी आहे, शंभर कोटीच्या जाहिराती दिल्या. राऊत साहेब, तुमच्यावर फक्त पंधरा लाख रुपयाचा आरोप टाकून तुम्हाला जेलमध्ये टाकलं. शंभर कोटी रुपयाच्या जाहिराती दिल्या. कोणी दिल्या? बेनामी मालमत्ता, बेनामी नावानं दिली गेली शंभर कोटीचं जाहिराती. बांध्यापासून चांद्यापर्यंत सगळ्या ठिकाणी देवा भाऊ जाहिराती लागल्या. देवा भाऊच्या या बहिणी आज विधवा होतात, परंतु या भावाला याची चिंता नाही बांधवांनो. आणि म्हणून अशा पद्धतीनं सगळी स्थिती आहे. आज या सगळ्या स्थितीमध्ये देवा भाऊ सारखे मुख्यमंत्री प्रचंड प्रमाणात जाहिराती देतात. एक मंत्री या राज्यामध्ये छोट्याशा नातवाला घेण्यासाठी ऐंशी ऐंशी लाख रुपयाची कार घेतात. देवा भाऊ शंभर शंभर कोटीच्या जाहिराती देतात आणि देवा भाऊ नंतर सांगतात की ओला दुष्काळ ही संकल्पनाच नाही. देवा भाऊचं हे पत्र आहे, काल उद्धवजी ठाकरे साहेबांनी सुद्धा दाखवलं. हे पत्र आहे देवा भाऊचं. हे पत्र आहे सोळा ऑक्टोबर दोन हजार वीस, उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना लिहिलेलं. आणि त्यांनी लिहिलेलं आहे, परतीच्या पावसाने जो पाऊस आला याच्या तातडीनं मदत करा, अशा पद्धतीचं पत्र लिहिलेलं आहे. बरंच लिहिलेलं आहे, मी वाचत नाही, परंतु जिल्ह्यात पूर्वीच्याच पंचनाम्यावर नुकसान भरपाई अजून मिळाली नाही, यांचे तर अजून पंचनामेच झालेले नाही. बांधावर त्याचप्रमाणे सगळ्यात शेवटी असं म्हणतात, नुकसानीची व्यापकता आणि सार्वत्रिक झालेले नुकसान पाहता तातडीने ओला दुष्काळ जाहीर करून दुष्काळाच्या निकषाप्रमाणे ही मदत दिली गेली पाहिजे, आपण तातडीनं लक्ष घालावे, अशा प्रकारचं पत्र लिहिले. आता तुम्ही काय करताय? आता तुम्ही काय करताय? हे तुमचं पत्र आहे. पाच वर्ष मुख्यमंत्री होते तुम्ही, चौदा ते एकोणावीस, वीस ला लिहिलेलं पत्र आहे. तुम्हाला माहिती नाही दुष्काळ ही संकल्पना, ओला दुष्काळ ही संकल्पना काय? आणि म्हणून हे सरकार खोटं बोलतंय. आणि सरकार खोटं बोलत असताना आज हा शेतकरी खऱ्या अर्थानं याला मदतीची आवश्यकता आहे. आज ही मदत जर बघायला गेलं तर मला असं वाटतंय सरकारची द्यायची तयारी नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.